तर जय हिंद, जय महाराष्ट्र सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला. मित्रांनो, कसा हसताय ना, हसायला पाहिजे. तर भावांनो, आजचा ब्लॉग बनण्याचं कारण एवढंच आहे का मी आज हे कर्जतला चाललो आहे. तसं तर मला पानं पण तोडायच्यात रुईची, आपली शनिवार जवळ चाललेलं आहे. रुईची पानं पण तोडणार आणि त्याच्या मी निमित्ती माझ्या बायकोला आणि माझ्या मुलगीला तसंच कर्जतला मी तिकडे स्टेशनवरून गाडीमध्ये बसून देणार आहे. तसं ती लोक कल्याणला जाणार आहे आणि ते कसं माझ्या जे साडू आहेत आमचे, त्यांच्या भावाच्या मुलगीचं लग्न पण आहे रविवारी. तर त्या का त्यानिमित्त लोक लग्नाला पण जाणार आहे आणि मला वेळ भेटला तर बघूया, मी पण रविवारी मग तिकडे जाणार आहे लग्नाला. का आता काम आहे, काम आपले कसं गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे तीन दिवस आपले धावपळीची कामं माझी चालू असतात. तर आता माझ्या तिकडं मेहुणीचा मुलगा येत आहे, तिकडं कर्जतला येणार तो लोकलवरून, लोकल ते. आणि त्याच्यानंतर तिकडे त्यांची भेट झा भेट करून मग मी त्यांना तिकडं पाठवून देणार आहे तिकडं. तर मा आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील ना, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा, म्हणजे माझे येणारे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्या चॅनलवरून तुम्हाला बघायला नक्की भेटतील. तर वाट कसली बघता मित्रांनो, चला व्हिडिओ बघायला चालू करूया. तर योच रस्ता आहे बघा, आपल्याला पिंपरी चिंचवडून इकडं रस्ता येतो. हे जे वरची बाजू आहे हे डायरेक्ट लोणावळा स्टेशनच्या वरच्या साईडून येते. जे इकडं फक्त आहे ना टू व्हीलरच गाड्या, टू व्हीलर आणि थ्री व्हीलरच गाड्या आहे ना इकडं जाऊ शकतात. तर आणि हे समोरचा जो रस्ता आहे हे फोर व्हीलरसाठीच आहे. इकडं इकडं एक्सप्रेस हायवे लागतोय. तर आपल्याला तिकडं लेफ्ट साईडून रस्ता घ्यायचा आहे आणि या साईडून जे खालचा रस्ता तुम्हाला दिसतोय हे डायरेक्ट आपल्याला गावातून रस्ता जातो खोपोलीला. तर इकडं आहे ना फोर व्हीलर गाड्या असतात ना, त्यांनाच परवानगी आहे. तुम्ही टू व्हीलर थ्री व्हीलर गाडी घेऊन गेला तर तुम्हाला मोठी फाईन बसू शकते. तर आपल्याला या मार्गाने जायचं डायरेक्ट खालून डायरेक्ट खोपोली गावामध्ये रस्ता जातोय. तर चला मग, तो आपला एक मामाचा मुलगा बघा तिथं आहे बघा, बारकवाला पानं तोडतोय बघा हवेला. हे सर्व मोठ्या मोठ्या गाड्या चालल्या आहे इकडं. त्याला बोललो बाबा पहिले तुझं घे गोणी भरून, नंतर आपले भरून घेऊया. त्यांना सुद्धा लागतात ना, त्यांचं पण शनी मंदिर आहे, मारुतीचं आहे. तर आता आलाय त्याचं थोडं अर्ध पोतं भरलंय, त्याच्यानंतर आपलं पोतं भरायला आपण घ्यायचं आहे. हुशार आहे, गाड्या बघतच येतोय तो. झालं का रे बाबा पानं? झालं. केवढे झाले बघू पानं कसे आहे? पानं चांगले आहेत का?
हिरवीगार आहे.
हिरवीगार आहे, जरा उन्हामध्ये दिसेना. हा, या अशी रुईची पानं आपल्याला तोडायला लागतात. कर्जत स्टेशन पशी आलेलं, आता यांना सोडायला चाललोय. रिक्षा लावली इथं साईडला. चला मग आता जाऊया स्टेशनवर, समोरून दाखवतो स्टेशन, कर्जत स्टेशन.
तर आम्ही कर्जत स्टेशनवर आलोय. एक इथं तिकीट काढायला गेले पोरग. एक मिनिट बघतो मी. फोन एक प्लॅटफॉर्म काढ आणि दोन कल्याणची बोलला का. लोकल आलेली आता, फटाफट चला आता. खूप दिवसांनी स्टेशन बघायला भेटले बाबा आता मला. स्टेशन आता गाडी आल्यापासून आहे ना स्टेशन खूप. चला आता वेळ झाली, आता यांना बसून दिलं गाडीवर. तर मी उन्हीचा पोरगा पण आला बघा. पवन केतवास आलेले आहेत आता घ्यायला. आता ह्यांना भेट करून दिलेली आहे. मेवणीचा मुलगा आलाय, भेट झालेली आहे त्यांची. ह्यांना आता गाडीमध्ये बसून देतो.
आता मी माझ्या मावशीला घेऊन जातो, तुम्ही जावा घरी.
कसं कसं मग प्रवास कसा वाटला तुम्हाला इकडे याचा प्रवास? तुम्हाला मस्त वाटला?
खूप सुंदर वाटला. असा प्रवास मी कुठे केला नव्हता.
प्रवास केला नव्हता असा. एवढी गरमी आहे ना तुम्हाला काय सांगू. बघा तुम्ही बघत अच्छे ना, असं वाटायला घाम सुटला का तेल लावले चेहऱ्याला, असं एकदम झालेलं आहे, एकदम तेल तेल एकदम लागलेलं आहे असं झालं एकदम. आम्ही बघू आलो तर आम्हाला वेळ भेटला तर. आता आमचं कसं शनिवार आहे, हनुमान जय हनुमान जयंती तर झाली, शनिवार आलाय म्हणजे मग मंदिरावर जायला लागते, इकडे जायला लागते. आम्ही बघा आता कुठल्या अवतारामध्ये आलोय असं पळत पळत. बघा गरमी एवढी आहे म्हणून इकडे आहे ना, जसं आपण खंडाळा घाट उतरतो तशी एवढी गरमी चालू होऊन जाते, काय तुम्हाला सांगू भावांनो. तर चला आता यांच्याशी जरा दोन गप्पा मारून मग जाऊया, मग आपण नंतर बोलूया. तर स्टेशन बोललो तर आज किती वर्षानंतर आलो असं वाटायले. असं आम्ही आमच्या आजी बिजी सोबत या हे आपले एकदम मस्त एन्जॉय करून आले वाटतं कुठून कुठून फिरून. हे आता हैदराबाद गाडी आलेली आहे, मुंबईवरून चालली हैदराबादला चाललेली आहे गाडी. आज आज मी कमीत कमी नाही म्हणलं ना कर्जत स्टेशन आधीमध्ये तर आलो, जेव्हा आपल्याकडे म्हणजे टू व्हीलर होत्या आणि गाड्या त्यांना नव्हत्या ना, गाड्यांनीच प्रवास करायचो. पण आता आहे ना गाड्यांचे असे टायमिंग पण चेंज झालेले आहेत एकदम, काय सांगायचं. आणि पॅसेंजर गाडी पण इकडे जात होती कर्जतवरून पुण्याला, त्या टायमाला तर नेहमी आम्ही त्या गाडीला असायचो. पण आता आहे ना खूप मजा येते पॅसेंजर गाडी डुकू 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 चालत राहते ना, त्याच्यामध्ये पण खूप मजा येत राहते. आणि काय आम्ही घेऊन आलो एक सोबत, नुसतं बडबड बडबड करायला लागले, काही बोलून देत नाही. काय बोलायचं तुम्हाला फॅमिली. चला मग यांना आता सोडूया, आता गाडी सुटायचा टाइम झालेला आहे. आपल्या घर खाली प्लॅटफॉर्मची तिकीट आहे, लोकलमध्ये उभारू नाही शकत. तर चला आता निघूया, यांना बाय बाय करूया ते. चला आम्ही निघू का? चला मग बाय बाय करूया, जाऊया. चला मग आता, नाहीतर याचे काही मिनी तसं का आपल्याला टेन्शन नाही. आपण प्लॅटफॉर्म तिकीट काढलेली आहे, या शाण्यानी प्लॅटफॉर्म काढलेले नाही. त्याला बोललो बा प्लॅटफॉर्मवर फिरत जाऊ नको बिना तिकीटचं. हे जा रे बाबा लवकर तू, एका टी टी बिटी आला ना धराचा ते.
या बघा, दिसते मागं कर्जत म्हणून स्टेशन. आता यांना सोडून डायरेक्ट मग मी जाणार पानं तोडत तोडत तोडत. काय म्हणत आता तर कवा आता ऊन खाली होते एकदाच आणि कवा पानं तोडून वापस आपल्या पुण्याला जातोय. चला मग बाटली घ्यायला गेलो स्टेशनवर. पहिले मेवणीचा मुलगा आला घ्यायला, तर त्याकडून वीस रुपये घेतलेले, वीस रुपये घेतले. तर मी गेलो त्याच्याकडे घ्यायला, मला भाऊ पंधरा रुपये रेल्वेला बसस्टँडवर, बसस्टॉपवर म्हणा किंवा रेल्वेला म्हणा, पंधरा रुपयालाच आपल्याला एम आर पी द्यायची असते. ते लोक काय करतात मुद्दामून पाच रुपयाचे आपल्याला हे करतात, पाच रुपये सुट्टा दो करके. तर काय नाही, पाच रुपये तुम्ही मागून घ्यायचा. तसंच मी ऑनलाईन करून घेतलं. Bye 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 bye. चला सोडलं त्यांना. आता आता आम्ही निघूया. सुटली गाडी. या का आता इकडं उतरत नसतो आपण. गेली गाडी गेली. आता आपण काय करूया भूषण, आता ती लोक तर गेली, मस्त चहा बी मारूया कुठं.
हा. हा. हा.
ऊन पण खाली व्हायला आलंय. निघूया मग. जे नुसतं सटासट सटासट नुसतं पानं तोडायचे आणि लगेच थैल्या भरायच्या आणि लगेच कल्टी मारायची.
चल.
काय काय म्हणतो मग?
हा, बरोबर आहे.
चहा बघूया आता कुठं तर भेटतो मस्तपैकी.
चल.
निघूया आणि बघू आपली रिक्षा तिथं उभा केलेली आहे एक साईडमध्ये. त्याच्यानंतर निघूया. भाऊ चहा बनवायला लागला पण नको इथं, कुठं कुठं पिऊया. आता आपल्याला माझ्या फॅमिलीला मी सोडलं. त्यानंतर आता बोललो चला पानं तोडूया. बघा किती लांब लांब यायला लागते आपल्याला पानं तोडायला. ते बघा कुठल्या भागामध्ये आपण पानं तोडायला आलोय, दिसतंय एवढा लांब लांब यायला लागतात आम्हाला, असं आहे ते. चला आपण आता पानं तोडून घेऊया पटापट, लवकर पुण्याला वापस जायचं पण आपल्याला. चला तरी इथं आलेलो आहे आता. गॅस भरतोय थोडा गॅस. रिक्षामध्ये आपला नवीन सी एन जी पंप झालेला आहे आता इकडे पलदरी आपल्या कर्जतच्या रोडला आहे ना, तिकडे पण आता पंप झालेला आहे. थोडं सी एन जी पण भरू, पाणी बिणी पिऊया, मग आता निघूया पुढं. ऊन आता खाली खाली आहे. डोळा का लाल झालाय का काय ला उन्हामुळं उन्हामुळं ते लाल होऊन बसले डोळे. चला सी एन जी भरलेली आता, मस्त पैसे त्यांनी देऊया आणि जाऊया, पाणी बिणी पिऊन निघूया. चला मग पुढं. झाले सर्व बाबा, हालत बघू शकता कशी झाली. भूक लागली म्हणून बोललं थोडंसं समोसा पाव ते खाऊन घेऊया. ते त्याला तर दिलं खाली काढून, दणका मारा तर चालू झाले तिथं. हे इथं कर्जतमध्ये आल इथं नाश्ता पाणी ते झाला, खूप गर्दी होती तिथं. मगाशी बोलताना आलं, चहा पाणी केलं, नाश्ता पाणी, पानं तोडून झाले. बोललो चहा घेऊया. पहिले चहाची एक घुट मारून घेतो का पहिले.
हा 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 मजा आली, मजा आली. जसं तुम्हाला मी मगाशी म्हटलो, एक चहाचा घोट घेतो, तर चहा मला एवढी आवडली काय सांगू तुम्हाला. वापस जाऊन एक कप वापस, म्हणजे दोन कप मारले चहा. खूप मजा आली चहा प्यायला. आता पानं ते झाल्यात माझी सर्व तोडून झाल्यात एकदम. म्हणजे आता निघायचा टाइम झालेला आहे, साडेसहा वाजायला आल्यात. अजून मला पोहोचलं नाही म्हणलं तर एक नऊ नाही तर साडेआठ होतील. तर आता आपले व्हिडिओ ना खूप मोठे होत राहतात, आणि त्याच्यामुळे बोललो चला आता व्हिडिओ आपण इथंच थांबूया. तर आता व्हिडिओ आपल्याला इथं आपण एंड करतो. सर्वांना वापस एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र फॅमिली.